श्रावणाची ऊन पावसाची चाहूल आणि हिरवळ घेऊन वातावरण मंगलमय करून टाकणारा दिवस म्हणजे दीप अमावस्या. श्रावण मास चालू होण्याचा आदला दिवस म्हणजेच आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. यंदा चार ऑगस्ट दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी म्हणजेच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी अमावस्या आहे. त्यालाच दीप अमावस्या असे म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. पूर्ण वर्षभर जे सणवार येतात त्याचप्रमाणे रोजच्या पूजेच्या आधी प्रथम आपण दीप प्रज्वलन करतो. त्या सर्व दिव्यांबद्दल, दिलेल्या प्रकाशाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, दिव्यांच्या पूजेचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. त्याचप्रमाणे पितरांसाठी तर्पण, पिंडदान, मृत आत्म्यांच्या शांतीसाठी आज विधी केले जातात. दिवा म्हणजे मांगल्याचे, ज्ञानाचे प्रतीक. त्याची पूजा कशी करावी, का करावी या संदर्भातील माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. दिवा हा प्रत्येक नकारात्मकतेच्या अंधारामधून सकारात्मकतेच्या प्रकाशाकडे नेत असतो. परमेश्वराशी जोडण्यासाठी, एकरूप होण्यासाठी प्रकाशरूपी दिशा आणि साक्ष असणारा हा दिवा असतो. वंशरूपी वेलाला वाढत राहण्याचा आशीर्वाद आपल्याला दिव्याकडून मिळत असतो. या दिवशी दिव्यांची पूजा कशी करायची थोडक्यात पाहूया. आपल्या घरातील पूर्वापार चालत आलेले पितळेचे, काचेचे, स्टीलचे सर्व दिवे, त्याचप्रमाणे तुळशीसमोरील प्रवेशद्वाराजवळील दिवा, त्याचप्रमाणे निरांजने व मातीचे दिवे स्वच्छ धुवून पुसून घ्यावेत. घरातील देवांची व्यवस्थित पूजा करून घ्यावी. त्यानंतर त्या दिव्यांना दुधाने आणि पाण्याने अभिषेक करावा. एका पाटावर किंवा एका चौरंगावरती स्वच्छ वस्त्र अंथरावे. त्यावरती तांदळाच्या प्रत्येक दिव्याखाली छोट्या राशी घालाव्यात. एक दोन दाणे ठेवले तरी चालतील. त्याचप्रमाणे सर्व दिवे ठेवून घ्यावेत आणि त्यामध्ये तेल आणि वाती घालून घ्याव्यात. त्याचप्रमाणे कणकेचे पाच, सात, अकरा या संख्येने गोड दिवे म्हणजेच गूळ टाकून दिवे करावेत. काही ठिकाणी पुरणाचे दिवे करण्याची पद्धत आहे. आपल्या घरात जशी परंपरा पद्धत असेल त्याप्रमाणे दिवे करावेत. नंतर दिवे प्रज्वलित करावेत. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढावी.
हळद, कुंकू, फुले, दुर्वा, आघाडा व्हावा, वस्त्रमाळ घालावी. दूध, साखर किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे खीरपुरीचा नैवेद्य दाखवण्याची देखील पद्धत आहे. कणकेच्या दिव्यांनी सर्व दिव्यांना ओवाळावे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर पुढील मंत्र म्हणावा. दीप सूर्याग्नी रूपस्त्वं तेजसः तेज उत्तमम गृहाणां मत्कृतां पूजा सर्व कामप्रदो भव. याचा अर्थ, हे दिव्या, तू सूर्यरूप अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. आणि शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा देखील मंत्र म्हणालात तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्या घरातील लहान मुले मुली वंशाचे दिवे असल्याने त्यांना देखील या दिव्यांनी ओवाळावे व त्यांच्या आरोग्य आयुसाठी प्रार्थना करावी. जेव्हा मुलांचे औक्षण करतो त्यावेळी दोन कणकीचे दिवे ठेवले तरी चालतील. त्यामध्ये देखील तेलाचीच वात लावावी, तेलच टाकावे. काही ठिकाणी पाच दिव्यांनी ओवाळण्याची देखील पद्धत आहे. पूजा झाल्यानंतर कणकेचे गोड दिवे बनवलेले आहेत किंवा पुरणाचे जे दिवे बनवलेले आहेत ते दिवे तुम्ही घरामध्ये खाऊ देखील शकता किंवा जर तुम्हाला खायचे नसतील तर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता किंवा गाईला खाऊ घालू शकता. त्यानंतर दिव्याची कहाणी ऐकावी, वाचावी. त्यामुळे आयु, आरोग्य, लक्ष्मी यांची फलप्राप्ती होते. दिव्यांच्या पूजेची उत्तर पूजा म्हणजेच ही मांडलेली पूजा कधी काढावी? तर पहा, कोणतीही पूजा आपण जेव्हा करतो तेव्हा ती पूर्ण भक्तीने, श्रद्धेने, विश्वासाने करत असतो. ती पूजा केल्याने ती पूजेची जागा, आपले पूर्ण घर, आपले मन, आपले आजूबाजूचे वातावरण अत्यंत प्रसन्न झालेले असते. पूर्ण वातावरण हे सकारात्मक ऊर्जेने आणि चैतन्याने भरलेले असते. त्यामुळे पूर्ण दिवस त्या ऊर्जेचा, प्रसन्नतेचा वास आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे जरी तुम्ही सकाळी पूजा केली असेल अथवा संध्याकाळी, ती पूजा दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत ठेवावी आणि दुसऱ्या दिवशी लवकर उठून स्नान संध्यादी आटोपून हळद कुंकू अक्षता वाहून नमस्कार करून उत्तर पूजा म्हणजेच ती पूजा काढावी. तरी पण आपापल्या प्रथेनुसार किंवा आपल्या घरातील पद्धतीप्रमाणे पूजा काढली तरी चालेल. अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे.
मांगल्य, समृद्धी आयुष्यामध्ये नांदावी म्हणून दीप अमावस्या साजरी केली जाते. दिव्यांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार जाऊन ज्ञानरूपी प्रकाश येतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सुखशांती लाभते व माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या कुटुंबावर राहते. अशा प्रकारे सर्वांच्या आयुष्यातून, घरातून इडापिडा टळू दे, अज्ञान रोगराई दूर होऊ दे. आपण देखील आपल्यातील अंतर्यामी ज्ञानाचा, भक्तीचा दीप प्रज्वलित करून दीप अमावस्या साजरी करूया. दीप अमावस्येच्या सर्वांना शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.